विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं, पण महाविकास आघाडीत जागा वाटपावरून अद्याप आरोप प्रत्यारोप सुरूच आहे. यावरून आता महाविकास आघाडीतील घटक पक्षातील नेत्यांमध्ये खटके उडायला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर महाविकास आघाडी फुटणार असं आता सगळे बोलू लागले. बघूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
परंतु यामध्ये वेळ घालवण्यामध्ये कुठं काही षडयंत्र प्लॅनिंग होतं का?
त्यांच्या प्रदेशाध्यक्षाला विचारलं असतं तर किंवा सांगितलं असतं तर बरं झालं.
तर होऊ शकते की त्यात तथ्य असेल.
विधानसभेतील दारुण पराभवामुळे मविआत संशय कल्लोळ निर्माण झालाय. जागा वाटपात वेळ घालवणं षडयंत्र होतं का, असा सवाल काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी केलाय. विशेष म्हणजे यासाठी त्यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंसह खासदार संजय राऊतांकडे बोट दाखवलंय. चर्चा करणारे मुख्य नेते बैठकीला 3-3 तास उशिरा यायचे असा आरोपही वडेट्टीवारांनी केलाय. जागा वाटपात षडयंत्र, वडेट्टीवार काय म्हणाले? मविआत तब्बल 20 दिवस जागांचा घोळ कायम ठेवण्यात आला. nanapatole, संजय राऊत हे प्रमुख नेते तेथे होते, आम्ही देखील होतो. सकाळी 11 वाजता बैठक बोलावली जायची, मात्र अनेक नेते दुपारी 2 वाजता यायचे. एकेका जागेवरून वारंवार चर्चा झाल्या, त्याच त्याच गोष्टींवर पुन्हा पुन्हा चर्चा व्हायची. जागा वाटपाचा तिढा 2 दिवसात सोडवला असता तर प्रचारासाठी 18 दिवस मिळाले असते. निवडणुकीसाठी तिन्ही पक्षात संयुक्त कार्यक्रम आखता आला असता. जागा वाटपाच्या घोळाचाच मविआला निवडणुकीत फटका बसला. जागा वाटपात वेळ घालवणं षडयंत्र होतं का?
बैठकीची वेळ 11 वाजता यायचं, 2 वाजता अनेक नेते उशिरा येत होते. एकेका जागेवरून वारंवार वारंवार त्याच त्या गोष्टी होत गेल्या. कदाचित महाराष्ट्रामध्ये ही जर महाविकास आघाडीची जागेचा घोळ 2 दिवसात संपला असता तर आम्हाला, कारण 20 दिवस या जागा वाटपामध्ये आमचे पूर्ण गेले, तर आम्हाला त्याचा नक्की फायदा झाला असता. परंतु यामध्ये वेळ घालवण्यामध्ये कुठं काही षडयंत्र प्लॅनिंग होतं का अशी शंका घेण्यास हरकत नाही.
20 दिवस जागा वाटपाचा घोळ ठेवला होता आणि 2 दिवसात आम्ही हा विषय मिटवला.
याला जोडूनच असंही ते म्हणाले की बैठकीत वेळ वाया घातला होता. 11 वाजेची बैठक असायची तर 2-2 वाजायचे आणि या सगळ्यांचा फटका आम्हाला निवडणुकीत बसला.
मला वाटतं हा प्रश्न त्यांनी त्यांच्या प्रदेशाध्यक्षाला विचारला असता तर किंवा सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
या ठिकाणी विजूभाऊ हे स्वतः त्या समितीचे सदस्य होते आणि आमच्या पक्षाचे 3 लोक दररोज त्या ठिकाणी जायचे, चर्चा करायचे. त्यांनी तिथं काय चर्चा केली, कुणी काय केलं याची माहिती तर मला नाही आहे, पण त्यांना आहे आणि ते जर मांडणी करत असतील तर होऊ शकते की त्यात तथ्य असेल.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं होतं, मात्र विधानसभेला त्यांनी सपाटून मार खाल्ला. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीतील धुसफूस आता बाहेर येऊ लागली आहे. यावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हेंनी मविआतील मित्र पक्षांना टोला लगावलाय. अमोल कोल्हेंचा काँग्रेस ठाकरेंना टोला. विधानसभेतील पराभवामुळे काँग्रेसची मोडलेली पाठ अद्याप सरळ व्हायला तयार नाही, तर दुसरीकडे शिवसेना अजूनही झोपेतून जागी झालेली नाही. राज्यात मित्र पक्षांच्या अशा वागण्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar पक्षाला विरोधी पक्ष म्हणून वाढण्यासाठी मोठा स्पेस आहे. पराभव हा आधी मनात होतो आणि त्यानंतर रणांगणात होतो, त्यामुळे मरगळ झटका आणि कामाला लागा. तुमच्या पुढे लढणारे sharadpawar आहेत, लक्षात ठेवा, बचेंगे तो और भी लढेंगे.
तीनही पक्ष आहेत, आपल्या पद्धतीनं काम करतायत. कोल्हेंचं म्हणणं एवढंच सांगतो की अमोलरावांनी आपल्या पक्षाकडे थोडं अधिक लक्ष द्यावं आणि आम्हाला सल्ला जरा थोडा कमी द्यावा.
अमोल कोल्हे मोठे नेते आहेत, विचारवंत आहे, त्यांच्याशी मी काय बोलणार? त्यांच्या पक्षाची काय स्थिती त्यांनी सगळ्यात आधी बघितली पाहिजे.
विधानसभेतील पराभवानंतर महाविकास आघाडीत सर्व काही अलबेलं नसल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे भाजप नेत्यांना आनंदाचं भरतं आलंय. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंसह सुधीर मुनगंटीवारांनीही mavia नेत्यांवर खोचक टिप्पणी करण्याची संधी साधली आहे.
काँग्रेस पार्टी ही ऍक्सिडेंटनी लोकसभेत निवडून आली. विधानसभेत मात्र आम्ही योग्य पद्धतीचं नियोजन केलं. वडेट्टीवार खरे बोलले आहेत, त्यांचे मी आभार मानतो खरे बोलल्याबद्दल. आता मशीनवरनं ते याच्यावर गेले, ते परवा मशीनवर होते की मशीन खराब झाली, आता आले ते की आमचं नियोजन चुकलं, याचं त्यांचं अभिनंदन करायचं आहे की ते खरं याच्यावर आले.
शिवसेना आणि काँग्रेस या दोन विचारामध्ये कुठेही समानता नाही. रेल्वेच्या दोन पटरी जशा कधीच एकत्र येत नाही आणि एकत्र आल्या तर अपघात झाल्याशिवाय राहत नाही, तसं हे होतं. दोन वैचारिक म्हणजे यांच्यामध्ये एकत्रित येण्यासारखं काहीच नव्हतं.
निवडणुकीच्या निकालाच्या आदल्या रात्री हे सगळे कोट शिवून तयार होते. हे चार मुख्यमंत्र्यांची नावं आमच्या डोळ्यासमोर होती, म्हणजे सांगितली होती. ते कोट तसेच राहिले. मात्र एक खापर कोणावर फोडायचं? ते चार लोक कोट घातलेले होते, ते एक आपापसात भांडतात, भांडू देत, लोकांचं मनोरंजन करतायत. परंतु एक लक्षात त्यांच्या पण आलेलं आहे की महाविकास आघाडी 15 वर्ष आता मागं गेलेली आहे. कार्यकर्त्यांना मॉरल देण्याच्या ऐवजी त्यांचा भांडणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, तो आमच्या दृष्टीनं फायद्याचा आहे.
विधानसभेतील दारुण पराभवानंतर महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आगामी महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या बैठकांचं सत्र गेल्या काही दिवसांपासून मातोश्रीमध्ये सुरू आहे. या निवडणुकीत आपण युती आघाडी न करता स्वबळावर लढावे अशी गळ पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंना घातली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी sharadpawar एकत्रित निवडणूक लढवणार की स्वतंत्र मैदानात उतरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Nagpur हून जितेंद्र शिंगाडेंसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.